मुघलांचा पडता काळ सुरू झाला आणि इकडे pindari समुदायाचा उदय झाला होता. हे pindari म्हणजे कोण तर lootaroo. या लुटारूंची मोठी टोळीच त्या काळी सगळीकडे धुमाकूळ घालत होती. मराठा, nizam, इंग्रज या सगळ्यांना पिंडारीच्या टोळीने पुरतं हैराण करून सोडलं होतं. हे pindari एवढे डेंजर होते की एकदा का यांच्या वाकड्यात शिरलं तर शत्रूऐवजी पिंडारीच आपल्याला कधी लुटतील हे सांगता यायचं नाही. म्हणून मराठे असो, nizam असो किंवा मग इंग्रज, सारेच पिंडाऱ्यांचा भाडोत्री सैनिक म्हणून उपयोग करून घ्यायचे आणि मग त्यांना अख्खं गाव लुटायची परमिशन द्यायचे. कारण हे काही साधे सुधे lootaroo नव्हते. त्यांची लुटायची एक युनिक पद्धत होती. ज्याला लुटायचंय त्याला ते धन सोनं कुठे आहे हे आधी विचारायचंय आणि जर त्याने सांगितलं तर ठीक, नाहीतर मग त्यांच्या तोंडात गरम कोळसा टाकायचे, अंगाला लोखंडाच्या सळीने चटके द्यायचे, महिलांवर अत्याचार करायचे, लहान मुलांना टोकाच्या भाल्यावर घेऊन नाचवायचे. त्यामुळे सगळेजण पिंडारीच्या टोळीला घाबरून असायचे. त्यांची दहशतच एवढी होती की अशा अघोरी pindari लोकांची चाहूल लागली की तेव्हाच्या बायका स्वतःला जाळून घ्यायच्या, एवढी ती दहशत होती. महाराष्ट्रच नाही तर कर्नाटक, bidar, gujrat, bihar पर्यंत पिंडारींचा टेरर होता. सध्याच्या chambal च्या खोऱ्याची जी परिस्थिती आहे त्याचं कनेक्शन सुद्धा थोडंफार या pindari सोबतही आहेच. पण कसं आणि हे pindari एवढे क्रूर का होते, इंग्रजांनाही ते कसे कंट्रोलमध्ये ठेवू पाहत होते, सगळं सविस्तर सांगते, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 18व्या आणि 19व्या शतकाच्या दरम्यानची ही गोष्ट आहे. भारतात लूटमार करणाऱ्या टोळ्या मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्ह झालेल्या होत्या. त्याआधी सुद्धा हे pindari लोक होतेच, पण त्यांचं प्रमाण कमी होतं आणि त्यांच्यावर तसा वचक सुद्धा होता. सगळ्याच जाती धर्माची लोक त्या पिंडारीच्या टोळीत होती. पिंडाऱ्यांनी आपल्याला सतावू नये म्हणून तेव्हाचे काही राजे लोक या पिंडाऱ्यांचा उपयोग करून घ्यायचे. खास करून जेव्हा शत्रू राज्यात लूट करायची असेल तेव्हा लूटमार करण्यासाठी, जाळपोळ करण्यासाठी पहिल्या बाजीराव पेशव्यांसोबतच हे pindari मराठ्यांसाठी सुद्धा लूटमार करायचे. नंतर निजामांसाठी सुद्धा त्यांनी काम केलं. उपलब्ध असलेल्या माहितीनुसार शिंदे, होळकर यांनी तर पिंडाऱ्यांना नर्मदेच्या खोऱ्यात जहागिरी सुद्धा दिली होती. पण हळूहळू जेव्हा मोगलशाही संपुष्टात आली, पेशवाईचा अस्त झाला, तेव्हा या pindari लोकांचे फार हाल झाले. त्यांना लूट करायची संधीच मिळत नव्हती. तेव्हा मग हे pindari एकत्र आले आणि त्यांनी स्वतंत्रपणे लूटमार करायचं ठरवलं. नर्मदा नदीचं खोरं त्यासाठी त्यांनी निवडलं होतं. नर्मदा नदीच्या आसपास या pindari लोकांचा अड्डा होता असं म्हटलं जातं. दसरा झाला की हे pindari नर्मदेच्या चारी बाजूला पसरून एकेका गावात शिरायचे. हातात लांब भाले, तलवारी आणि घोड्यावर बसून ते लोकांना लुटायचे किंवा खंडणी गोळा करायचे. त्यासाठी आधी ते एखाद्या गावाला पूर्वसूचना सुद्धा द्यायचे. 2-3 हजाराच्या टोळीने मग ते गावात शिरायचे. लुटीत मिळालेल्या मोडक्या तोडक्या बंदुकीचा धाक दाखवून तर कधी दरडावून धमकावून लोकांनी त्यांचं धन पिंडाऱ्यांना दिलं तर बरं, नाहीतर मग संपूर्ण गावच जाळून टाकायचे. तरीही लोकांनी ऐकलं नाही तर मग हे pindari अत्यंत क्रूरपणाने त्यांना मारायचे, कत्तल करायचे, अत्याचार करायचे आणि मग त्या लुटीमधून मिळालेला सगळा माल उज्जैन, इंदोर सारख्या शहरात नेऊन विकायचे. हळूहळू या pindari लोकांची टोळी मोठमोठी होत गेली. गावच नाही तर मोठ्या शहरात सुद्धा हे pindari अक्षरशः थैमान घालायला लागले.
तोपर्यंत मग भारतात इंग्रजांची सत्ता आलेली होती आणि माळवा, gujrat, महाराष्ट्र, कर्नाटक, bihar अशा भागात हे pindari धुमाकूळ घालायला लागले. ब्रिटिशांच्या अखत्यारीत सुद्धा ते बिनधास्तपणे लूटमार करत फिरत होते. तेव्हाचा गव्हर्नर होता लॉर्ड हेस्टिंग्स. त्याने मग पिंडाऱ्यांचा बंदोबस्त करायचं ठरवलं. पण मराठे, राजपूत असे राजे लोक पिंडाऱ्यांना आश्रय देत होते. पण लॉर्ड हेस्टिंग्सने या सगळ्यांकडनं पिंडाऱ्यांना मदत न करण्याचं वचन घेतलं. संस्थानं खालसा केली. त्यामुळे मग पिंडाऱ्यांना कुणीही आश्रयदाता उरला नाही. पिंडाऱ्यांचा बंदोबस्त करणं त्याला सोपं गेलं. शेवटी इंग्रजांपुढे या pindari लोकांचं काहीही चालू शकलं नाही. काही pindari त्यांना शरण आले. त्यांना मग इंग्रजांनी जमीन बक्षीस म्हणून दिली. त्यातल्या काहींचे हाल झाले. त्यांनी शेवटी कंटाळून साधा सुद्धा व्यवसाय करायला सुरुवात केली. तर काहींना इंग्रजांनी गाझीपूर तुरुंगात ठेवलं. काहींची व्यवस्था chambal च्या खोऱ्यात केली. वैतागून तिथं पिंडारीच्या लीडरने विषप्राशन करून आत्महत्याही केली होती. तर काही चक्क पळून गेले. अशा प्रकारे pindari लोकांचा बिमोड झाला. पण हे मात्र खरं होतं, pindari लोकांनी एवढं थैमान घातलं होतं की सगळ्यांच्याच नाकी नऊ आले होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या lagavbatti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.